Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहूयात नगर न्यूजच्या आत्ताच्या या लेटेस्ट घडामोडी.
डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल फाउंडेशन येथे रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त विद्यार्थ्यांना कार्यशाळेचे आयोजन. रोटरी क्लब ऑफ अहमदनगर आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल फाउंडेशन येथे रस्ता सुरक्षा सप्ताह या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेमध्ये सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक सूरज उबाळे यांनी वाहतुकीचे नियम सांगत युवकांनी आपले वाहने सावकाश चालवावी आणि हेल्मेटचा वापर करावा, तसेच अपघात होण्याची कारणे व त्यावरील उपाययोजना यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी कार्यक्रमास मेडिकल कॉलेजचे असोसिएट डॉक्टर विजय पाटील, रोटरी क्लबचे अध्यक्ष माधव देशमुख, माजी जिल्हाधिकारी नितीन थाडे, सेक्रेटरी दीपक गुजराती, सामाजिक कार्यकर्ते समीर शेख, माजी उपाध्यक्ष दिलीप कुलकर्णी, आर टी ओ ऑफिसचे सहाय्यक मोटार वाहन इन्स्पेक्टर हनुमंत पारधी, रुपाली खडसे आदींसह मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन डॉक्टर जहीर यांनी केले, तर डॉक्टर सायली यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले.
तुम्ही सांगा काय आहे? Over over speeding. Okay, तर ओव्हर स्पीडिंगमुळे सत्तर टक्के ॲक्सिडेंट होतात. इतर रिझन्स काय आहे? तर मोबाईल टॉकिंग टू पर्सेंट आहे, jumping signal, wrong side, drunk and drive आणि अदर रिझन्स असतील की हेल्मेट नाही वापरलं, सीट बेल्ट नाही वापरलं, एन्व्हायरमेंट कंडिशन्स आहेत, रोड कंडिशन्स आहेत, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात. That comes under other categories. Okay, so seventy percent is due to what? Over speeding. तर अतिवेगाने गाडी चालवायचं आहे का आपण? नाही चालवायचे, लक्षात घ्या. आपण अजून डिटेलमध्ये घेऊया ते पुढे. नेक्स्ट रिझन समजलंय का? ओके, मग कोणते व्हेकल्स इन्वॉल्ड आहे? तर thirty seven percent are two wheeler. मला वाटतं आपल्यातलं प्रत्येक जण इथं जो आहे त्यातले सत ऐंशी नव्वद टक्के टू व्हीलरच वापरत असेल. मग तुम्ही किती वल्नरेबल आहात रस्त्यावरती ते चेक करा. Thirty seven percent are two wheelers आणि नंतर सेव्हन्टीन पर्सेंट आर पेडिस्ट्रियन. म्हणजे पर्सेंटेज तुम्ही लक्षात घ्या, thirty seven, five percent, two percent म्हणजे दीड लाखाचं टू पर्सेंट लक्षात घ्या, किती होतं ते? तीन हजार. म्हणजे तीन हजार लोक मृत्युमुखी पडतात रस्त्यावरती due to mobile talking. Two percent म्हणजे काय? मोबाईल टॉकिंगमुळे. ओके, थर्टी सेवन पर्सेंट. आणि पेडिस्ट्रियन, पेडिस्ट्रियनची काय चूक आहे बरं? रस्त्यावरती पायी चालणारे माणसं सतरा टक्के आहेत. म्हणजे लक्षात घ्या, ह्याच्यावरून काय समजतं आपल्याला की रस्त्यावरती आपण उतरलो, भले आपण वाहन चालवत नसेल तरी सुद्धा आपण रोड ऍक्सिडेंट कारणीभूत होऊ शकतो.
Doctor Vijay Patil, deputy doctor Viththalrao Vikhe Patil medical college, Ahmednagar. आज आमच्या कॉलेजमध्ये त्या दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. त्यामध्ये आर टी ओ ऑफिसचे आमचे साहेब उबाळे साहेब यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर रोटरी क्लबचे अध्यक्ष देशमुख साहेब, खाडे साहेब, जोशी साहेब सर्व इथं उपस्थित राहून कार्यक्रमात आम्हाला प्रोत्साहन केलं. सर्व मुलांना वाहतुकीचे नियम आणि वाहनाचे लायसन्स वगैरे कसे काढायचे याच्याबद्दल सर्व माहिती उबाळे साहेबांनी दिली. याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी आमच्या मुलांसाठी हे मार्गदर्शन ठेवलं. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
माधव देशमुख, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ अहमदनगर. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रोटरी क्लब ऑफ अहमदनगर व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओ कार्यालय अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताहातील एक पुष्प पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कॉलेजमध्ये आम्ही गुंफले आहे. याच्यामध्ये आर टी ओ ऑफिसचे उबाळे साहेब यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन इथल्या विद्यार्थ्यांना केलं. त्याच्यामध्ये की ऑनलाईन लर्निंग लायसन कसे काढायचे, त्याच्यानंतर गाडी चालवताना घ्यायचे सेफ्टी मेजर, त्याच्या त्याचप्रमाणे ज्या ॲक्सिडेंट होतात त्याची कारणं आणि त्याच्यावरचे उपाय याच्याविषयी सरांनी खूप चांगलं समजावून सांगितलं आहे आणि छान आमचा हा आजचा कार्यक्रम झाला. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.